जोपर्यंत मराठी भाषा आहे तोपर्यंत कर्णकथा सांगणारी मृत्युंजय कादंबरी वाचकप्रिय राहील अशा भावना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्त केल्या. मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत यांच्या स्मृतिदिनी Kolhapur आतील अक्षरदालनमध्ये आयोजित अभिवादन कार्यक्रमात ते बोलत होते. मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत यांच्या स्मृतिदिनी Kolhapur आतील कोळेकर तिकटी इथल्या अक्षरदालनमध्ये अभिवादनपर कार्यक्रम पार पडला. जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी त्यांना अभिवादन केलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता तुषार बुरुड, रवींद्र जोशी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी सावंत यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. रवींद्रनाथ जोशी आणि अमेय जोशी यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. आजऱ्यासारख्या गावात कोणतीही साहित्यिक परंपरा नसलेल्या घरामध्ये शिवाजीराव सावंत यांचा जन्म झाला. परंतु अभ्यास, वाचन, चिंतन, मनन याच्या बळावर सावंत यांनी एकाहून एक उत्तम साहित्य निर्मिती करत चिरंतन शब्दवैभव निर्माण केलं, अशा शब्दात पत्रकार समीर देशपांडे यांनी सावंत यांच्या जीवनाचा प्रवास उलगडला. तर आजच्या सोशल मीडियाच्या प्रभाव काळात आपणच जाणीवपूर्वक वाचन संस्कृती वाढवणं आवश्यक आहे. ती गोडी लागण्यासाठी मृत्युंजयसारखी कादंबरी हाती घ्यावी लागेल, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. तर सावंत हे जिल्हा परिषदेच्या मेन राजाराम शाळेमध्ये टायपिंगचे प्रशिक्षक होते, हे ऐकून मला अभिमान वाटला. छावा चित्रपटामुळं त्यांची देशभर ख्याती झाल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी सांगितलं. यावेळी राम देशपांडे, प्राचार्य GP माळी, सौम्या तिरोडकर, विश्वास सुतार, प्राध्यापक दीपक जोशी, अरविंद राणे, कल्पना सावंत, संजीवनी देशपांडे, स्नेहल कामत यांच्यासह साहित्यप्रेमी उपस्थित होते.